ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पाटकुळ या गावामध्ये हा जो आम्ही आजपर्यंत खरं तर ओबीसी मेळावे घेत होतो, पण आज इथं बहुजन मेळावा आणि बहुजन एकत्रीकरणाचा मेळावा साजरा होतोय. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या समतेच्या पिवळ्या वादळामध्ये आज निळे वादळ सुद्धा सामील झाले आणि हा खरा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आज या पाटकुळच्या संयोजकांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं पाटकुळच्या काही संयोजकांची मी नावं घ्यावीत, कारण किती वेळ चालणार आहे ते फटाके पाटकुळ गावच्या पंचक्रोशीमधल्या, मग ते पेनूर असेल, टाकळी सिकंदर असेल, सौंदणे असेल, फुलचिंचोली असेल, शेज बाबागाव असेल, अंकोली असेल, कोनेरी असेल, पुळूज असेल, नारायण चिंचोली असेल, परमेश्वर पिंपरी असेल, खंडाळी असेल आणि आजूबाजूच्या वाड्या वस्त्या, ईश्वर वाठार, अजून सांगा अनेक गाव आहेत, कोनेरी, अजून हा नजीक पिंपरी, अजून हा पुळूजवाडी, अजून आता एकदा नावं घेऊन टाका सगळ्यांची. पुळूजवाडी, देगाव, देगाव, अजून कोण? हा बटान, बटान पैलवान आले तुम्ही इथं. बर, ऐका ऐका, लांबोटी, मोहोळ, मोहोळ तालुक्यातील सर्व, मोहोळ तालुक्यातील सर्व. अरे हे सोलापूर आहे. आणि काय जण म्हणतात अरे हाके सर तिकडं मराठवाड्यातच येतंय. आता इथं आमचा एक मित्र ढाण्यावाघ काळूरामजी चौधरी बारामतीवरून आलेत, आमचे पप्पू मसाळ आलेत, बरोबर आहे का माऊली? फलटणवरून आलेत.
सांगोला, हे बघा सगळे, हे बघा इथं जे जमा झालेले आहेत हे सगळे नेते नेते, आणि हे नेते साधे सुधे नेते नाहीत, परिवर्तनाच्या चळवळीमध्ये लढणारे नेते आहेत. खऱ्या अर्थानं पुळूज गावातल्या या सगळ्या संयोजकांचा आभार मानावं तेवढं कमी आहे, पण एक दहा पंधरा नावं आहेत, ती नावं घ्यावीच लागतील आणि ज्यांची नावं घेतली नाही त्यांनी अजिबात राग मानायचा नाही, बरोबर आहे का? कारण हा सुरेख असा कार्यक्रम. आता आम्ही इथं उभं राहिलो, एवढा मोठा हार आणला यांनी. अरे आम्ही कुठल्या आमदाराची पोरं नाही, खासदाराची पोरं नाही, गावगाड्यातली पोरं आम्ही. आणि या कार्यक्रमाला आल्यावर एक जाणवलं बरं का लिंगे साहेब, या कार्यक्रमाला आल्यावर एक जाणवलं की पोलीस डिपार्टमेंटचा एवढा फौज फाटा का लावला असेल बरं? अरे आम्ही काय, दोन मिनिटं दोन मिनिटं, आपले बांधव आहेत ते, आपले बांधव आहेत, पण आपण काय आतंकवादी आहोत? आपण काय अफगाणिस्तानमधनं पाकिस्तानमधनं आलोय? अरे आपण गावाच्या गाव तुमची गावाच्या गाव, आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या भूमीमध्ये आता आमचा पाटील नावाचा हा हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. हिंद केसरी म्हणतोय आम्ही, आम्ही उगाच म्हणत नाही, हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. अरे आमचे पोरं जर रस्त्यावर उतरली ना, एक एक वाघ जर उतरला ना, अरे कुठं पळून जाते. आम्हाला संरक्षणाची वगैरे गरज नाही, अजिबात गरज नाही आम्हाला संरक्षणाची. आणि या पाटकुळ गावामधल्या काही मंडळींची मी नावं घेतो इथं, त्यांनी परिश्रम घेऊन हा सोलापूर जिल्ह्यातला पहिला मेळावा लावलाय. या पुळूजकरांचं आभार जेवढं मानावं तेवढं कमी आहे. त्यामध्ये आमचे दिलीप भगवान काळे असतील, आबासाहेब शिंदे असतील, बाळासाहेब वसेकर असतील, सचिन गावडे, बशीर मुजावर, नवनीत अनुसे, शंकर जाधव, रवी माळी, भैया सलगर, सुरेश सोपान कांबळे, त्याचबरोबर नितीन वसेकर, आमचे अतुल भैया शिंदे, सुनील सुतार, आमचे दत्ता निखिल कांबळे साहेब, अरविंद काळे, नाना सलगर, माधवराव बिचकुले, त्याचबरोबर सागर गावडे, नवनाथ रघुनाथ आडेगावकर, धनाजी काळे, पोपट काळे, कालिदास वसेकर, चंद्रकांत धोत्रे, गणेश नामदेव, सुनील परदेशी, इम्तियाज मुलानी, हनुमंत लोहार, लक्ष्मण लोंढे, शिवाजी लोंढे, रामभाऊ लोंढे. आणि आमचे मित्र अनेक वेळा ज्यांच्यावरती हल्ले झाले ते आमचे शंकरराव वाघमारे साहेब, सगळ्यात शेवटी नाव घेतलं त्यांचं. असे अनेक मंडळी आहेत. आता मला मूळ भाषणाकडे यावं लागेल. आता काय आहे, मी बोलणारा माणूस आहे. कालपासून या महाराष्ट्रामधलं वातावरण एकदम असं काय वातावरण झालंय. मी परवा एकच मुद्दा म्हणला, गावडे साहेब, डॉक्टर गावडे साहेब आलेत मला वाटतं, आलेत ना? काल एक मुद्दा म्हणला मी महाराष्ट्रामध्ये, बीड जिल्ह्यातल्या सानप साहेब आणि सुनीलजी ढाकणे साहेब, बारगजे साहेब, आम्ही शिरूर तालुक्यामधल्या शृंगारवाडी गावामध्ये एक मी मुद्दा मांडला. तो मुद्दा काय होता? संपूर्ण महाराष्ट्रानं परत एकदा शांत चित्तानं ऐकावं. लिंगे साहेब, तो मुद्दा असा होता, एकोणीसशे सतरा साली पटेल बिल पास करून राजर्षी शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाहाचा कायदा एकोणीसशे एकोणीस साली पारित केला आणि या महाराष्ट्रामध्ये शंभर आंतरजातीय विवाह लावण्याचं काम कुणी केलं तर ते राजर्षी शाहू महाराजांनी केलं. त्यामधले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा असे लावले गेले. आता शाहू महाराज म्हटलं की बोलघेवडे समाजसुधारक नव्हते, शाहू महाराज हे कर्ते समाजसुधारक होते, म्हणजे कार्य करून दाखवायचे. तर त्या शाहू महाराजांनी पहिला जो विवाह लावला तो आपल्या चुलत भावाची कन्या आणि होळकर घराण्यातील तुकोजी होळकर यांचा पहिला मराठा धनगर विवाह लावला एकोणीसशे एकोणीस साल. आज आता शंभर वर्ष होऊन गेले. आमच्या महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे पैलवान, महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे की आंतरजातीय विवाह केला की पन्नास हजार रुपये अनुदान कोण देतं? महाराष्ट्र शासन देतं. आता पंच्याहत्तर केलं का काळूराम? आता पुढचं सांगतो ऐका. आमचं केंद्र शासन आमच्या एस सी एस टी बांधवाबरोबर जर आंतरविवाह केला, माऊली भाऊ पप्पू, जर एस सी एस टी बरोबर आंतरविवाह केला तर केंद्र सरकार अडीच लाख रुपयाचं बक्षीस देतं. आता लक्ष्मण हाके काय बोलला की आंतरजातीय विवाह मी राजर्षी शाहू राजाचं एक धोरण तुमच्या समोर मांडलं, महाराष्ट्र शासनाची एक योजना तुमच्या समोर मांडली, केंद्र शासनाची एक योजना तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. आता पुढचा ऐका बरं का, ज्याला कुणाला मागास व्हायचंय, ज्याला कुणाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे, काळूरामजी तुम्ही इतिहास सांगितलाय त्यामुळे मी इतिहास सांगत नाही.
ओबीसी म्हणजे काय? बीसी. आणि बीसी म्हणजे काय? Backward classes. Backward classes म्हणजे काय? मागास वर्ग. मग आता ज्याला कुणाला मागास वर्ग मध्ये यायचंय, ज्याला कुणाला मागासवर्गीयाचं आरक्षण घ्यायचंय, त्याला फक्त जी आर आणि ॲफिडेविटद्वारे मागास वर्गामध्ये येता येईल का? नाही येता येणार. कारण गावगाड्यामध्ये आमच्या अनेक पिढ्यांनी सामाजिक दुजाभाव सहन केला. गावगाड्यामध्ये शेकडो वर्षापासून आमच्या दीनदलित बांधवाला या गावगाड्यामधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला. त्या माणसांना रिझर्वेशन पॉलिसी आहे, गरिबी हटवसाठी आहे. गरिबी हटवण्यासाठी मागासवर्गीयांचं आरक्षण आहे का? नाही. आरक्षण हे प्रतिनिधित्वासाठी आहे, आरक्षण हे अवसर आहे, आरक्षण ही संधी आहे. मग मी काय म्हणलं होतं की आता आपल्याला आंतरजातीय विवाह करावे लागतील, रोटी बेटी व्यवहार करावा लागेल. कारण मागासवर्गीयांचा पहिला निकष कोणता असेल तर रोटी बेटी व्यवहार होतात का? नाही होत. म्हणजे गावातल्या सरपंचाचं ओबीसीचं आरक्षण पडलं. आता सोलापूरच्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं आरक्षण कुणाला पडलंय? ओबीसीला पडलंय. आता मी कुठं उभा आहे? पाटकुळमध्ये उभा आहे. आणि मला माहिती आहे ना, पाटकुळ हा ओबीसीचा बालेकिल्ला आहे, आहे की नाही? आता इथं ओबीसीचा माणूस निवडून येणार का नाही येणार? येणार की नाही? मग आता जर हे बोगस कुणबी सर्टिफिकेट घेऊन जर सोलापूरच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष तुमच्या पाटकुळचा होईल का? याचा विचार तुम्हाला आम्हाला करायची गरज आहे. आम्ही कुठे कुणाच्या आरक्षणाला विरोध केला होता? आमचं धोरण काय आहे की आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमचं बलुत्याचं आलुक्याचं अठरा पगड जातींचं भटक्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षण टिकलं पाहिजे. आम्ही तुमच्या आरक्षणाला विरोध केला का? आम्ही एसईबीसीच्या आरक्षणाला विरोध केला का? नाही केला. आम्ही ईडब्ल्यूएसच्या आरक्षणाला विरोध केला का? नाही केला. आम्ही एवढंच म्हणतोय की आम्ही अगोदरच आमच्या ह्या ओबीसी आरक्षणामध्ये तीनशे साडेतीनशे आणि जाती उपजातीसह चारशे साडेचारशे जाती ओबीसी आरक्षणामध्ये येतात. आणि मुख्यमंत्री महोदय, आता लिंगे साहेबांनी सांगितलं, डॉमिनंट कास्ट, राज्यकर्ती जमात, गावातल्या गावच्या पॅनल प्रमुखापासून पंचायतीचा, जिल्हा परिषदेचा, नगर परिषदेचा नगराध्यक्ष, शहराचा महापौर, आमदार, खासदार, अनेक मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, देशाच्या संसदेमधले अनेक मंत्रीपद, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, सहकार मंत्रीपद, कृषी मंत्रीपद. आता ही झाली मंत्रीपद. सहकार क्षेत्रातले दोनशे कारखाने, आता कमी जास्त असतील बरं का, दोनशे कारखाने, शंभर सहकारी आणि शंभर खाजगी. कुणाच्या मालकीचे? इकडं गेलो शिंदे, इकडं गेलो मोहिते, इकडं गेलं साळुंके आणि इकडं गेलं काय पाटील. अरे आमचा एखादा तरी कारखाना, आणि एक होता बरं का, हाय बरं का कारखाना, स्वातंत्र्याच्या पूर्व कालखंडामधला आमचा माळेगावचा एकच कारखाना, माळेगावचा नाही, आमच्या माळीनगरचा कारखाना. अरे शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन सहकार, या महाराष्ट्रामध्ये सहकाराचं तत्व देणारा कारखाना माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये आहे. पण सहकार महर्षी आम्हाला कुणाला कधी म्हटलं गेलं नाही. एकच कारखाना, एकच, पहिला आणि शेवटचा. आता फलटणमध्ये गेलो होतो, एक मित्र आमचे कार्यकर्ते भेटले, त्यांच्या कारखान्याची काय वाताहत लागली डॉक्टर यादवांच्या. आता कुठे लावली, कुठे लावली, बरोबर बोला. मग आता सहकारामध्ये तुम्ही, कारखानदारीमध्ये तुम्ही, दुधाच्या चिलिंग प्लांटमध्ये तुम्ही, आता तुम्ही मागास कुठल्या अँगलनं झाला? हं कुठल्या अँगलनं मागास झाला तुम्ही? आणि तुम्ही मागास झाला तर पुढे कोण गेलं? मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्रामधल्या ओबीसी मधली कुठली जात पुढे गेली? आणि आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आमची पोरं रस्त्यावर आली आणि दुसऱ्याची पोरं कुठे गेली? बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी आज कुठे उभा आहे? पाटकुळमध्ये उभा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये उभा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना मी सांगतो आहोत, महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला हा जी आर बेकायदा आहे. हा जी आर ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे. ज्या सरकारच्या खांद्यावरती आम्ही ओबीसीने मान टेकवली त्या ओबीसीचा केसानं गळा कापणारा हा जी आर आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो आहोत.
कालच मला खूप इतिहास सांगायला आवडतो बरं का, मला लिगल ऍस्पेक्ट पण खूप चांगला सांगायला आवडतो बरं का, पण माझा ज्ञाती समाज बांधव इथं उपस्थित आहे ना, या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे. लिंगे साहेब, आम्हाला वेळोवेळी प्रश्न विचारला गेला की हाके सर तुम्ही एकटंच बोलताय, भुजबळ साहेबच बोलतेत, बाकीचे नेते का बोलत नाहीत? जबाबदारीने सांगतो, पंकजाताई बोलल्या, बोलल्या की नाही बोलल्या? बर, कालच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या शिबिरामध्ये शरदचंद्रजी पवारांच्या पक्षामध्ये जितेंद्र आव्हाड नावाचा माणूस बोलला. सगळ्यांनी भाषण काढून ऐका. त्यांचा पक्ष कुठला आहे मला माहिती नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाचं तत्व त्यांनी मांडलं. आता आमचा आणि आव्हाड साहेबांचं जमत नसेल एखाद्या वेळेस, पण ओबीसीच्या आरक्षणाचं तत्व त्यांनी काल महाराष्ट्राला सांगितलंय. आणि आता आमचा पप्पू मासाळ इथे येऊन बसलाय, अजितदादा पवारांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे आणि आमच्या ओबीसीच्या मेळाव्यात येऊन बसलाय. पप्पू, काळूराम चौधरी आपल्या बरोबर आहे, बहुजन सगळे एकत्रित येत आहेत. मगाशी सांगितलं त्यांनी, तुम्हाला आता राज्यकर्ती जमात बनायचं आहे. असंच म्हणले का बाबासाहेब तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, काळूरामजी परत एकदा सांगतो, भिंतीवरती लिहा आणि म्हणा आम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. इथं बसलेला शेतमजूर, इथं बसलेला ऊसतोड मजूर, त्याच्या मताला जेवढी किंमत तेवढीच टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा किंमत. मग गावगाड्यामध्ये तुम्ही किती आहात? माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घरचे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, माझ्या मुस्लिम समाजामधला कासार, छप्परबंद, मुलानी, अरे ही माणसं कोण आहे? आणि आमचा एस सी एस टी बांधव, आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता. आणि काही माणसं म्हणतात, कालच आदरणीय शरदचंद्रजी पवार म्हणले की महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य टिकलं पाहिजे, सामाजिक वीण उसवली नाही पाहिजे. काय सामाजिक वीण उसवली नाही पाहिजे? अरे महाराष्ट्राला सांगू इच्छितो, या पाटकुळमधल्या स्टेजवरती सत्तर टक्के बहुजन जनतेचे प्रतिनिधी इथं बसले. किती? सत्तर टक्के. S C, S T, O B C, V J N T, S B C, minority.
अरे आम्ही सत्तर टक्के एकत्र आल्यावर वीण उसवायचा प्रश्न येतो कुठं? आता वीण कुणाची उसवली माहितीये का? कारखानदारांची, वतनदारांची, जहागीरदारांची, आमदारांची, खासदारांची. यांना कशाचे डोहाळे लागले? मागासपणाचे डोहाळे लागले. कशाचे? मागासपणाचे डोहाळे लागले. अरे एकच वाक्य लक्ष्मण हाके बोलला, राजर्षी शाहू राजाचं एक वाक्य बोलला की आंतरजातीय विवाह झाले पाहिजे. तर गेल्या दोन वर्षामध्ये त्यांनी आंदोलन उभं केलं, आम्ही मागास झालोय, आम्ही मागास झालोय, आम्ही रस्त्यावर आलोय, आम्ही रस्त्यावर आलोय. आणि काल नुसतं म्हणलं आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मी ठेवतो, तर बहादर आम्ही शांडव कुळे, आम्ही क्षत्रिय, आम्ही बघून घेऊ आणि आम्हाला काय समजला तू, आणि तू काय झाला आणि आम्ही काय झालो. अरे मागासले पण रस्त्यावर पडले का? गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हक्क आणि अधिकाराचं आरक्षण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिलं. अरे राजर्षी शाहू महाराजांना तुम्ही कधीही मानलं नाही. शंभर वर्षापूर्वी ज्या माणसानं आंतरजातीय विवाहाचा कायदा पारित केला तो माणूस तुम्हाला कधी समजणार? तुम्ही छप्पन्न मोर्चे काढले महाराष्ट्रात, पंचावन्न मोर्चामध्ये शाहू राजाचा फोटो नाही लावला, फक्त कोल्हापूर मधल्या मोर्चामध्ये फक्त शाहू राजाचा मोर्चा, शाहू महाराजांचा फोटो लावला. शाहू राजाला तुम्ही कधी राजा मानलं नाही. तुम्ही राजर्षी ही पदवी कुणी दिली शाहू राजांना? राजर्षी ही पदवी उत्तर प्रदेश मधल्या कुर्मी महासंघाने दिली. शाहू राजाच्या नावानं युनिव्हर्सिटी कुणी काढली तर महामानव काशीरामजी आणि मायावतीने काढली. आणि तुम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे. अरे पण आरक्षणाचा जनक ज्या शाहू राजाला म्हटलं जातं त्याचा फोटो तुम्हाला चालत नाही. आता आम्ही गावगाड्यातली माणसं आहे, आम्ही अठरा पगड जातीची माणसं आहे. गुरुदेव, अरे छाती ठोकून महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचे. काल परवा एक जण म्हणला, हाके सर तुम्ही पण सरदार होता की? अजून एक विचारवंत म्हणला, अरे ते माळी समाज, वंजारी समाज, धनगर समाज, तेली समाज, तुमच्यात आणि आमच्यात काय फरक आहे? सांगतो सांगतो काय म्हणला, धनगरात आणि आमच्यात कुठं फरक आहे?
म्हणलं बाबा कसा र? तर म्हणलं होळकर पण म्हणलं तिकडे मोठे मोठे राजे होते की म्हणले, आणि तुम्ही कसं मागास, आणि मग तुम्ही मागास असाल तर आम्ही पण मागास. बाबा खरं आहे गड्या म्हणलं. पप्पू त्या काय विचारलं माहितीये का? त्यांना सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी जीवाची कुर्बानी कोणी केली? जीवा महाले शिवा काशीद कोण होते? जीवा महाले शिवा काशीद कोण होते? नाभिक. बहिर्जी नाईक कोण होते? रामोशी बेरड बेडर. तानाजी मालुसरे कोण होते? हिरोजी इंदलकर कोण होते? हे मी तुमच्या समोर का सांगतोय? कारण ते म्हणजे तुम्ही पण सरदार, आम्ही पण सरदार, मग आम्हाला का आरक्षण नाही? कारण बहिर्जी नाईकांच्या नावासमोर जात लिहायची वेळ आली तेव्हा हिंदू बेरड बेडर रामोशी. तानाजी मालुसरेंच्या वारसांच्या नावासमोर जेव्हा जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू महादेव कोळी. जेव्हा महाले शिवा काशिदाच्या नावासमोर जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू नाभिक. होळकरांच्या वारसासमोर नाव लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू धनगर. आणि ह्यांच्या नावासमोर जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू मराठा. कसं काय बरं? आम्ही पण मराठी होतो ना, मग आमच्या नावासमोर आमच्या जाती आणि तुमच्या नावासमोर प्रदेशवाचक शब्द, हे न उलगडलेलं कोड आहे. गाव वगैरेतल्या अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुमचं आमचं आरक्षण वाचवायचं असेल, तुमचं आमचं आरक्षण टिकवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि जो शासनाने जी आर काढलाय तो जी आर तुम्हाला आम्हाला फाडून टाकावा लागेल. लागेल की नाही लागेल? आता काही माणसं म्हणतात आमचं बरं चाललंय, पैलवान आमचं बरं चाललंय, आता आमच्या घरावरती स्लॅब आलाय. आता काही जण म्हणतात आता आमच्याकडे फोर व्हीलर आल्या, आता हाके सर आरक्षणच बंद करून टाका. आरक्षण बंद झालं ना तर तुमचं आमचं काय होईल माहिती आहे का? एखादा झेडपी मेंबर होईल पाटकूरमधून, नाही असं नाही, पण झेडपीचा अध्यक्ष तुमचा कधीही होणार नाही. राज्यकर्त्या लोकांना सांगावं लागेल, तुम्ही दहा टक्क्याच्या मतांच्या बेरमीसाठी जर आमचं गाव वगैरे अठरा पगड जातीचं आरक्षण जर संपणार असेल तर आम्हाला सुद्धा मतपेटीमधनं आमचा हक्क अधिकार टिकवावा लागेल. अरे लय घाबरट माणसं आहे ती हे.
पैलवान सरपंच साहेब, मताच्या पेटीला फक्त घाबरतात ही मंडळी. एवढी घाबरट मंडळी आहेत ना. तो विखे पाटील नावाचा माणूस काल परवा म्हणला, त्या हाकेला काय कळतंय म्हणला, राजकारणासाठी काही पण बडबडतोय म्हणला. अरे माझा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य नव्हता, मी ग्रामपंचायतीचा सदस्य नाही. आणि आम्ही इथं आलोय, इथं विचारपीठावर बसलेली सगळी मंडळी आलेत. अरे आम्ही कुणी आमदार खासदाराची पोरं नाही, आम्ही गाव गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. बोलावं लागेल. आणि पप्पू मासाळ, या पक्ष आणि पार्ट्यांचं काही डोक्यात घेऊ नका. तुम्ही किती वर्ष झाले राजकारणात आहे? झाली की बरीच वर्ष झाली. कुठं पलीकडे वाजतंय का आपल्याकडे वाजतंय? कुठं वाजतंय ते? आपल्याकडे जाय का? हा, थांबवा थांबवा, पाणी.